हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चौदा जानेवारी वार आहे रविवार आणि उद्या आहे भोगी. भोगी हा दिवस संक्रांतीप्रमाणेच अतिशय महत्त्वाचा असतो आणि या दिवशी आपल्या आयुष्यातल्या सर्व दुःख अडचणी दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यासोबतच आपल्या जन्माचे जे काही भोग असतील, दुःख अडचणी आपल्या आयुष्यातील असतील तर ते सर्व दूर करण्यासाठी सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यासोबतच मागच्या जन्माचे भोग जर आपण या जन्मामध्ये भोगत असू तर त्यामुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. तर यासारख्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवशी आपले आयुष्यातले जे काही भोग, कर्म, दारिद्र्य, दुःख, अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात, काही सेवा करायची असतात. तर आपल्याला या या दिवशी कोणकोणत्या सेवा आणि उपाय करायचे आहेत यावरचे सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला तुळशीला एक अशी वस्तू अर्पण करायची आहे, त्यामुळे आपल्या सर्व मागच्या जन्माचे जे काही भोग असतील, वाईट कर्म असतील तर ते दूर होतील आणि त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. भोगीच्या दिवशी काही गोष्टी करण्याला अतिशय महत्त्व असतं, जसं की बाजरीची भाकरी बनवायची असते आणि मिक्स भाजी आपल्याला बनवायची असते. त्या दिव त्यासोबतच आपल्याला गाईला काही वस्तू खाऊ घालायची असते, त्यामुळे सुद्धा जे काही आपलं कर्म असेल, पाप असेल तर ते सुद्धा आपलं दूर होत असतं आणि त्यातनं सुद्धा आपल्याला मुक्तता मिळत असते आणि आपल्या अडचणी सुद्धा यामुळे दूर होत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अतिशय महत्त्वाचं स्थान असतं आणि कुटुंबामध्ये आपल्या धन समृद्धी, सुख समृद्धी नांदण्यासाठी, ऐश्वर्य नांदण्यासाठी पूजे तुळशीची पूजा सुद्धा ही केली जाते आणि आपल्या घरामध्ये तुळस असते बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते. तुळस नसेल तर तुम्ही आवर्जून तुम्ही ती लावा. तुळशीचं झाड तुम्ही खरेदी करून आणा आणि आपल्या घरामध्ये ते लावायचं आहे. जर तुमची तुळस सुकलेली असेल किंवा तिची वाढ होत नसेल आणि ती खराब झालेली असेल तर अशी तुळस तुम्हाला ताबडतोब काढून टाकायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला नवीन तुळस आणून लावायची आहे. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि तुळस ज्या घरामध्ये असते तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होतो आणि त्या घरावरती कधीही कोणत्याही प्रकारचं संकट हे येऊ देत नाही आणि तुळशी माता ही आपल्यावरती स्वतःवरती ती ओढून घेत असते असं म्हटलं जातं.
तर बघा, या दिवशी आपल्याला उद्या पूजा करायची आहे तुळशीची, त्यामुळे आपल्याला त्याचं अधिक पटीने फळ हे प्राप्त होत असतं. भूत पित्र जे आहेत किंवा ब्रह्मराक्षस दानव जे आहेत तर ते इत्यादी सर्व तुळशीची पूजा केल्यामुळे आपल्यापासून ते सर्व काही लांब राहतात आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकता सुद्धा प्रवेश करत नाही. तुळशीची पूजा आपण जर उद्याच्या दिवशी केली तर आपले सगळं वाईट विचार, वाईट कर्म हे सर्व नष्ट होतात आणि त्यामुळे आपल्याला उद्या सकाळी उठायचं आहे. लवकर उठून आपल्याला आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत आणि बाकीच्या कोणत्या कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत तर यावरचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत मी चॅनलवरती आपल्याला शेअर केलेला आहे, तुम्ही चॅनलला व्हिजिट करून नक्की बघा. त्यानंतर तुम्हाला सूर्याला उद्या अर्घ्य सुद्धा द्यायचं आहे आणि आता तुळशीला आपल्याला काय अर्पण करायचं आहे आपण आता बघूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि तुम्ही एखादं फूल सुद्धा टाकलं तरीही चालेल. तुळशीजवळ तुम्हाला जायचं आहे आणि उद्या रविवार आहे, तुळशीला आपण कधीही पाणी घालत नाही, पण उद्या भोगी आहे त्यामुळे तुळशीला असं हे जे पाणी आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. रविवार असला तरी सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि असं पाणी आपल्याला उद्या तुळशीला अर्पण करायचं आहे आणि जे उरलेलं पाणी आहे तर त्याने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुळशीला आपल्याला पाणी अर्पण करून झाल्यानंतर तुळशीला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तुळशी माता जी आहे तर ती लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे आपल्याला तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही तुळशीला प्रदक्षिणा अकरा घालू शकता. जर तुम्हाला तुळशीला प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल किंवा तेवढी तिथे जागा नसेल तर त्यावेळेला तुम्ही तुमच्या मनातल्या मनात सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अकरा किंवा एकवीस वेळेला म्हणू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि उद्या संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ आवर्जून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कणकेचा दिवा लावणं शक्य असेल तर तो सुद्धा तुम्ही लावू शकता. शक्य नाही झालं तर मातीची पणती लावली तरीही चालेल किंवा तुम-, तुम्ही जी रेग्युलर जी तुमची दिवा लावता तर तो दिवा लावला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही पणती लावणार असाल तर त्या पणतीमध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात त्या पणतीमध्ये टाकायची आहे, त्यामध्ये गाईचं तूप घालायचं आहे आणि असा एक दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. आसन द्यायला विसरायचं नाही, थोडेसे तांदूळ द्या किंवा तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा ठेवला तरीही चालेल. आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग, एक अखंड वेलची घालायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातल्या ज्या काही सर्व पैशाच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, घरातलं आपल्या दारिद्र्य नष्ट होईल. त्यामुळे आपल्याला संध्याकाळी सहा नंतर उद्या तुळशीजवळ सांगितल्याप्रमाणे दिवा लावायचा आहे. तुळशीला आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे, तुळशी माते माझ्या घरामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये धन, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदू देत अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि माझ्या मागच्या जन्माचे जे काही भोग असतील तर ते संपूर्णपणे दूर होऊ देत, वाईट कर्म असतील तर ती संपूर्णपणे नष्ट होऊ देत अशी प्रार्थना तुम्हाला तुळशी मातेला करायची आहे.
तर हा एक उपाय उद्याच्या दिवशी नक्की आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.